मालकाने शिकवावं आणि पोपट चांगला बोलू लागला त्या मालकाने काय करावी, मान हलवावी. तसं हे सगळं जे ज्ञान आहे ना, हे बाबांच्या आशीर्वादाने, गुरुजींच्या आशीर्वादाने, यशोदाक्कांच्या आशीर्वादाने, तुमच्या भागातले जे कोणी महात्मे असतील त्यांच्या आशीर्वादाने मी या समोर तुमच्या समोर मांडणार आहे. किंवा कवी कालिदासाने रघुवंशाचं चरित्र मांडत असताना असं वर्णन केलेलं की प्रत्यक्ष सूर्यनारायणापासून चालत आलेला रघुवंश कोठे आणि कोचाल्प विषानमतीही, मी अल्पबुद्धीन कवी कालिदास कुठे. तद्वत त्याप्रमाणे तुम्ही सर्व गुरुजींच्या सानिध्यात राहणारे मंडळी, बाबांच्या सानिध्यात राहणारे मंडळी, तुम्ही माझ्यापेक्षा अधिकाराने वयाने फार मोठे आहात. चिंतन सुद्धा तुम्ही मोठमोठ्यांचं या ठिकाणी ऐकलेलं आहे. जे बाळूकाका सारखे असे मोठाले माणसं या ठिकाणी श्रवणाकरता बसलेले आहेत. तुमच्या समोर या ठिकाणी बोलायचं म्हणजे कसं बोलायचं, गंगेचं पाणी घ्यायचं आणि गंगेला काय करायचं, अर्पण करायचं, बस एवढाच माझा संबंध आहे. तर तुम्ही या ठिकाणी मला संधी देऊ नये सेवा करायची, पण दिली. आता थोडं जरा अवघडच घडलं म्हणा हे, पण आता काय करावा. आमचे गुरुजी सांगायचे, पितळाची जर परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि पितळाची परीक्षा घ्यायचं ठरवल्यानंतर पितळाची आपण परीक्षा घ्यायला सुरुवात केली तर एखाद्या टायमाला काय होतं, भट्टीमध्ये टाकल्यानंतर पितळ पितळच नाही तर पितळ हे लोखंड आहे असं परीक्षेच्या नंतर काय येतं, प्रचितीला येतं. हे दिसायला काय होतं, पितळ होतं, पण परीक्षा घेतल्याच्या नंतर बाहेर काय पडलं, लोखंड बाहेर पडलं. तसं तुम्हाला वाटलं हा बाबा लय मोठा आहे, हा बाबा लय मोठा आहे, तुम्ही मला उभा केलं. पण एखाद्या टायमाला एक घंट्याच्या सेवेमध्ये जर माझं पितळ उघडं पडत असेल आणि मी पितळ नसताना लोखंडच असेल असं जर प्रचितीला येत असेल तर मला असं वाटतं तो लोखंडपणा सुद्धा घ्यायला मी तयार आहे, मी तयार आहे. का तयार आहे? गुरुवरे तुकाराम बाबा गोराणेकराचा जर परिसांचा जर परिचय झाला तर मला असं वाटतं लोखंड लोखंड न राहता लोखंडाचं सोनं झाल्याशी राहणार नाही. एवढंच माझ्या जीवनातला आनंद आहे. विठ्ठल. चिंतनाकरता निवडलेला अभंग ज्ञानोबरायांचा आहे. आणि ज्ञानोबाराय म्हणतात, मी माझ्या जीवनामध्ये साधना केली, साधना केल्याच्या नंतर ती साधना सफल झाली आणि साधना सफल झाल्याच्या नंतर मला परमात्म्याचं दर्शन घडलं. 2024चा काळ आहे. 2024 मध्ये साधना प्रत्येक जण करायले, पण प्रत्येकाची साधना सफलच होईल सांगता येत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, अस्तिची या महापुरी रिगताती कोटवरी, परी प्राप्तीची पहिले तरी उपाय निके. ज्ञानोबाराय म्हणतात, अस्तापुरी महासागरामध्ये कोट्यावधी लोक जरी स्नान करत असतील तरी प्राप्त रूपी पहिल्या तीराला एखादा जाऊन पोहोचवतो, प्रत्येक जण जाऊन पोहोचत नाही. मग तुम्ही म्हणता महाराज कुठंच पोहोचत नाही का? बिना तिकिटाचं तो गंगासागरला जाऊन पोहोचवतो, पण भगवत स्वरूपापर्यंत जाणार नाही. प्रत्येकाला असं वाटतं आपली साधना सफल झाला पाहिजे. आपण रोज पूजा करतो. इथं बसलेल्या कीर्तनामध्ये प्रत्येक मंडळीच्या गळ्यामध्ये माळ आहेत असं मला वाटतं बरं का. प्रत्येक जण सकाळी रोज 1 घंटा पूजा करतो. किती घंटे? 1 घंटा पूजा करतो. प्रत्येक जण 1 घंटा पूजा करतात आणि प्रत्येकांचा उद्देश एकच आहे, मोदींना 5000ची पगार चालू करावी नाही. प्रत्येकाचा उद्देश काय आहे? आपली साधना सफल व्हावी. पण आपली साधना सफल होत नाही आणि साधना सफल न झाल्यामुळं परमात्म्याचं दर्शन होत नाही. साधना करणं महत्वाचं आहे का साधना सफल होणं महत्वाचं आहे? सफल होणं महत्वाचं आहे. लग्न करणं महत्वाचं का मुलं होणं महत्वाचं आहे? हा, चिंतनाला बघ, विनोदाचे झाले रे बरं का, फक्त लक्षपूर्वक ऐकायचं. नाही तर काय मग कीर्तनला गेलो, महाराजांनी काय सांगितलं काही कळालं नाही आम्हाला. काय लोक तर म्हणले महाराज तुमचं कीर्तन सगळं डोक्यावरूनच गेलं, डोक्यावरूनच गेलं. म्हणलं डोक्यावरून आपलं पाखरं जात असते, विमानं जात असते, हेलिकॉप्टर जात असते. आपल्या जीवनामध्ये साधना करत असताना ती साधना सफल व्हायला पाहिजे. आपण साधना करतो पण आपली साधना परमात्म्याला आवडेल का न आवडेल हे कळणं महत्वाचे. बाईनं शृंगार करावा, पतिव्रता स्त्रीनं शृंगार करावा, पण तो शृंगार मालकासाठी करावा का जगाकरता करावा? मालकासाठी करावा. एक स्त्री जगाकरता शृंगार करते, उपयोगाचं नाही. आणि एक स्त्री शृंगार मालका करिता करते, त्यांचा मात्र या ठिकाणी साधना सफल होते. ज्ञानोबाराय म्हणतात मी माझी साधना सफल करण्याकरता प्रयत्न केला. ज्यांच्या समाधीसमोर ही माझी वाक्पुष्प सेवा चालू आहे. खरंच भाग्यवान महाराज आपलं गाव आहे की या गावाला एक रत्न प्राप्त झालं महाराज तुकाराम बाबा सारखं. ज्या तुकाराम बाबाने पूर्ण आयुष्य या रामाच्या मंदिरामध्ये घातलं आणि त्यांच्या समोर तुम्ही समाधी स्थापन केली, त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. का? अरे गरुड पुराण असं सांगतं की जर एखादा माणूस घरातून मरण पावला, घरातून त्याने देह ठेवला, तरी त्याचा जीवात्मा त्या घरापर्यंत भ्रमण करत असतो. भ्रमण. अरे एखाद्या सामान्याचा जर जीवात्मा घरासमोर भ्रमण करत असेल तर साधूचा जीवात्मा कुठं भ्रमण करेल?
मंदिरापर्यंत, मंदिरामध्येच या ठिकाणी भ्रमण करेल. आणि म्हणून आज या ठिकाणी एक कीर्तन ऐकण्याकरता, हा सोहळा पाहण्याकरता आज बाबा या ठिकाणी महाराज हयात आहेत, पण ते आपल्याला मात्र दिसत नाहीत. ज्यांनी बाबांसाठी एवढा त्याग केला, बाबांची सेवा केली, अशा सगळ्या मंडळीच्या चरणी असं वाटतं नतमस्तक व्हावं. मधल्या काळामध्ये महाराज, शेवटच्या काळामध्ये किती बाबांचे महाराज सेवा केली असतील, खरंच त्या परिवारावर, त्या गावावर बाबांचे 100% या ठिकाणी आशीर्वाद राहतील. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये तुकाराम बाबांनी तोच विचार केला की आपली साधना सफल झाली पाहिजे, आपण सत्याचा शोध घेतला पाहिजे, सत्य ज्ञानानंद या.